भक्तीचा भ सुद्धा घरामध्ये नव्हता. पण तरी सुद्धा भक्तीने भगवंताला असं काय ओतप्रोत नाहून घातलं महाराज, भगवंताला भाग पडलं की सतत जिथे जळी काष्टी पाषाणी सगळीकडे त्या भक्त प्रल्हादाला भगवंतच दिसायला लागला महाराज. इकडे हिरण्यकश्यपूला आवडत नव्हतं. असं काही त्या बाळाला मानगुटीला पकडलं महाराजांनी, विचार लागला, काय रे म्हणे, कुठला तुझा भगवंत, कुठे? तो लहान बालक बाबांना सांगायला लागला, बाबा अहो ही तर फक्त नामस्मरणाची भक्ती आहे, तुम्हाला अशा नवविध भक्ती सांगतो. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम अर्चनम वंदनम दास्यम सौख्यात्मनिवेदनम. भगवंताच्या कृपेने जी पहिली भक्ती घडतीये ती तुमच्या हातून महाराज, श्रवणम. आणि बालाजीच्या कृपेने पुन्हा एकदा या ठिकाणी मला येऊन जी दुसरी भक्ती घडते ती म्हणजे कीर्तनम. तुमच्या आणि माझ्या दोघांच्या एकत्रीकरणामुळे तिसरी भक्ती ठरते ती म्हणजे कुठली? विष्णू स्मरणम. या तीन भक्ती हळूहळू घडत आल्या महाराज की बरोबर समोरच्या पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्यम सौख्यात्मनिवेदनम, या हळूहळू घडणाऱ्या भक्ती आहेत महाराज. छोटस पाच वर्षाचं लेकरू आपल्या बापाला सांगते, बाबा मी तर फक्त नामस्मरणाची भक्ती करतोय, अशा नऊ भक्ती आहेत. पुन्हा भगवत त्या भक्त प्रल्हादाच्या भक्तीने बापाला असा काही राग आला महाराज. ते म्हणे, तू काय सांगतोस रे म्हणे, कुठे आहे तुझा भगवंत सांग एकदा. तर बाबा चराचरा देव तो, चराचरामध्ये आहे. ते म्हणे या खांबामध्ये आहे का? तो म्हणला आहे हो बाबा. पुन्हा एकदा त्याने आपली गदा उचलली आणि विचार लागला, आहे का या खांबामध्ये? तर म्हणलं बाबा हो. अशी काय ती गदा उपटली आणि त्या स्तंभावरती महाराज मारली. आणि जसं काय त्या स्तंभावरती मारली, कडकडा स्तंभ मोडिला, प्रभू प्रगटला, तो नारसिंह म्या सिंहासनी देखियला. तेवढी.
आपली भक्ती श्रेष्ठ नाही महाराज, तेव्हा आपण बघू शकलो नाही. पण आमचे दासगणू महाराज सांगतात, हेच नरसिंहाचं स्वरूप कुठे? राहे क्षेत्र अति पवित्र गोदातिरी, नांदतो सदैव हा सदेह नरकेसरी. नरसिंह भगवान की. छोट्याशा बालकाला कळलं महाराज की भगवंताची भक्ती केल्यानंतर आपल्याला काय फळ प्राप्त होतं. आणि आमचे दासगणू महाराज म्हणतात, तोच परमात्मा कलियुगामध्ये भक्तांना लवकरात लवकर प्राप्त होण्यासाठी कुठे? दासगणू म्हणे तो परमात्मा भीमा तटी रमला, भक्तीने बद्ध प्रभू झाला, बद्ध प्रभू झाला, भक्तीने बद्ध प्रभू झाला. शेवटचा एक पौराणिक कथा सांगते, भगवंत कसा बंधनामध्ये अडकतो. त्यानंतर आपण उत्तरंगाकडे वळूया. पुराण काळातली एक कथा आहे महाराज. एक ब्राह्मण होता. तो ब्राह्मण गंगा स्नानासाठी म्हणून यात्रेला निघालेला होता. यात्रेला निघता निघता कळलं की आपली जी पत्नी आहे ती पोटूची आहे. जसं काही कळलं, आजूबाजूच्या गावामध्ये विचारलं की असा कुठला दानशूर व्यक्ती आहे की जो माझ्या गर्भिणी पत्नीचा आणि माझ्या बालकाचा सांभाळ करू शकेल. त्यांनी तिथल्या राजाचं नाव सुचवलं. त्यामुळे आमचे राजे आहेत अतिशय दानशूर आणि तिरुपती भगवंताची अतिशय श्रद्धेने षोडोपचाराने पूजा आणि भक्ती करणार आहे. तो नक्कीच तुमच्या पत्नीचा आणि लेकराचा सांभाळ करेल. तो ब्राह्मण त्या राजाकडे आला. त्या राजाकडे जसा काही आला, त्या राजाने हर्ष उल्हासाने त्या ब्राह्मणाचे पाय धुतले महाराज. पाय धुतले आणि म्हणायला लागले, हे भूदेवा, कसं काय तुमचं येणं झालं? ते म्हणायला लागले, अशी अशी मला गंगा यात्रा करायची आहे, गंगा स्नान मला करायचंय, माझी पत्नी काहीच महिन्यांमध्ये प्रसूती होईल, असं करा, माझ्या या बालकाचा आणि माझ्या पत्नीचा पाच महिने सांभाळ करू शकाल का?
तो राजा म्हणाला, हो नक्कीच करू शकेल, तुम्ही निश्चिंतपणाने जा, गंगा स्नान करा. इकडे या राजाने गर्भिणी स्त्री असल्या कारणाने, लहान बालक असल्या कारणाने तिरुपती मंदिरामध्ये जाऊन एका ठिकाणी त्या दु माय लेकाची सोय केली महाराज. पाच महिने पुरेल इतकं अन्न त्या त्या स्त्रीला दिलं आणि कुणी त्या स्त्रीकडे वाईट दृष्टीने बघू नये, तिच्यावरती वाईट प्रसंग ओढवू नये म्हणून बाहेर दाराला कुलूप आणि कोंडी लावून निघाला महाराज. इकडे भगवंताच्या भक्तीमध्ये आणि राज्यकारभारामध्ये असा काही व्यस्त झाला महाराज की त्याला दिवस कुठे गेले हे कळलंच नाही. इकडे ते ब्राह्मण परत आले. ब्राह्मण परत येत आहेत ही गोष्ट राजाला कळाली आणि त्याला कळलं की हे भगवंता, माझ्याकडून किती मोठं पाप झालं. या ब्राह्मणाला येता येता दोन वर्ष पूर्ण झाली होती महाराज. त्याला वाटलं एक तर ब्राह्मणाची स्त्री, त्यात पुन्हा गर्भिणी, एक बालक, यांच्या मृत्यूचं पातक माझ्या डोक्यावरती येतं की काय असं वाटायला लागलं. म्हणून एका सैनिकाला पाठवलं आणि बघायला सांगितलं की काय अवस्था झाली, एकदा जाऊन बघा. जसं काही गेला महाराज, त्या दोन्ही स्त्रीचा आणि बालकाची अवस्था अशी काय झाली होती महाराज की मुंग्यांनी खाऊन खाऊन नुसते हाडच उरले. राजाला असा काही पश्चाताप झाला महाराज, हे भगवंता कशी परिस्थिती माझ्यावरती ओढवलीस रे. असं म्हणता म्हणता ते ब्राह्मण येऊन टेकले महाराज आणि त्याला विचारायला लागले, हे राजे साहेब, माझी पत्नी प्रसूती झाली का हो? राजा अतिशय डोळ्यामध्ये आसव घेऊन आसव सांभाळ सांभाळ म्हणायला लागला, हो भूदेवा, अहो तुमची पत्नी प्रसूती झाली. पुन्हा ब्राह्मण देव विचार लागले, कन्यारत्न प्राप्त झालं का हो मला? तो म्हणाला हो. ते म्हणे कुठे आहेत माझे लेकरं, कुठे आहेत, मला भेटायचे त्यांना. ते म्हणायला लागले, तुम्ही आत्ताच दमून आलायत, असं करा स्नान शुद्धी करा, आत्ताच सकाळी तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी गेले तो गिरीवरती, येतच असतील, तोपर्यंत तुम्ही तुमची स्नान शुद्धी करा. इकडे हा राजा सप्तगिरी चढला महाराज. जसा काय त्या तिरुपती बालाजीच्या समोर उभं राहिला आणि रडायला लागला महाराज, भगवंता हे असं कसलं पाप माझ्या हातून घडलं रे, कुठल्या जन्माची शिक्षा आहे जे हे पाप माझ्या हातून घडलं. त्या काळात तिरुपती बालाजी भक्तांशी बोलायचं महाराज. ते म्हणे, अरे कुठलं पाप तुझ्या हातून घडलंय? सगळा कथा सविस्तरपणे त्यांनी भगवंताला सांगितली. भगवंत म्हणायला लागला, अरे बाबा काळजी करू नकोस, कर, त्यांचे काही हाडं वगैरे तर असतील की नाही? ते म्हणे आहे. ते हाडं सुद्धा मुंग्यांनी खाल्ले होते महाराज, झिजून गेले होते. दोन्ही लहान लेकराचं एक एक हाड उचललं, त्या बाईचं हाड उचललं, भगवंतासमोर आणून टाकलं. भगवंताने आपलं ते जलसिंचित केलं आणि त्या तिघांना पुनर्जीवन प्राप्त केलं महाराज. जसं काही पुनर्जीवन प्राप्त केलं, ती बाई म्हणायला लागली, का रे बाबा, का पुन्हा या मोहपाशामध्ये मला पुन्हा ओढून आणलंस? चांगलं भगवंताजवळ गेले होते, भगवंताची भक्ती करत होते, तिकडून आणलंस मला ओढून. त्यावर भगवंत म्हणायला लागला, अगं बाई, याने माझी एवढी काही भक्ती केलेली आहे, त्याच्या बंधनामध्ये मी अडकलेलो आहे. एकदा कुणाच्या बंधनामध्ये मी अडकलो की त्याची गोष्ट ऐकणं, त्याची कार्य पूर्ततेस नेणं हे माझं काम आहे. जसं दासगणू महाराज म्हणतात त्याचप्रमाणे बद्ध प्रभू झाला भक्तीने, बद्ध प्रभू झाला.